भाऊंच्या बाबतीत आपल्या पंचक्रोश शेतकरी नागरिकांवर खूप काही तोलाकोलाचं आणि ताळ्यावरचं खूप काही प्रेम आहे भाऊंचा स्वभाव अगदी मनमिळा त्यांना मंत्री महोदयाचा मंत्री पदाचा कधीही त्यांना मोह सुटला नाही प्रत्येक वेळेस आहेत गावातील पंचक्रोशीतील काही सरपंच काही कामांचा आढावा जर घेऊन गेले असतील तर भाऊंनी कधीच न नकार देता त्यांना प्रत्येकाला

है है से घर घर में होईल फक्त भगव्या रक्ताची कापल्या घरी आमच्या नसा तर उधाळून होईल फक्त भव्या रक्ताची आणि फाडल्या तरी आमच्या छाप्या तर मूर्ती असेल फक्त गुलाब

खूप खूप शुभेच्छा देते आणि भाऊ तुम्ही एवढं मान देऊन वेळा वेळ वेड़ काढून आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि सर्व मान्यवरांनी उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते आणि पंचक्रोशीतील नागरिकांनाही आम्हाला खूप सहकार्य केले सर्व कार्यकर्त्यांना मी आभार मानते एवढे